मर्चंट नागरी सहकारी पतसंस्था जव्हार 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. 28/9/2024 रोजी मर्चंट बँक जव्हार या पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा चेअरमन संदीप वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली शांततेत संपन्न झाली. या सभेत सर्वानुमते 1 ते 9 या विषयांवर चर्चा विनिमय करून मंजुरी देण्यात आली. सभासदांच्या मागणीनुसार लाभांश 8% करून 10% करण्यात आला. पतसंस्थेने शववाहिनी घेण्याचा निर्णय घेतला होता, त्याला सर्व सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. या सभेत पतसंस्थेचे chairman Sandeep Vaidya, vice chairman Latesh Chavan, संचालक दिनकर लासे, दिलीप तेंडुलकर, अल्ताफ मेमन, कमलजीत धानमेहेर, लक्ष्मीकांत घोलप, कल्याणी मुकणे, अनुपमा कापडणीस, दीपक कांगणे, सल्लागार इम्रान मेमन, सल्लागार अशरफ घाची, त्याचबरोबर आलेले सर्व सभासदांच्या उपस्थितीत वार्षिक सर्वसाधारण सभा शांततेत संपन्न झाली.
व पुष्पहार घालावे.
संस्थेची वाटचाल आता 25व्या वर्षाच्या दिशेने सुरू झाली आहे. अर्थकारणापासून निस्वार्थ समाजसेवेपर्यंत तसेच प्रत्येक अडचणीला धावून आलेली अर्थक्षेत्रात भक्कम पायावरून.
तुम्ही जे आज मगाशी बोलले हर्षद सर, का त्याचं कार्यक्षेत्र, त्याचा आपल्याला अडचण नको, एक उदाहरण घडघडीत आहे आपल्यासमोर. त्याच्यामुळे तुमच्यापेक्षा थोडेसे दोन पावलं राजकारणात आम्ही आहोत, व्यवसायात तुम्ही पुढे असले तरी. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन कार्यक्षेत्र वाढवलं म्हणजे लगेच सभासद केलंच पाहिजे असं पण नाही. पण काय होतं, बरेचसे मंडळी आता पालघर जिल्हा झालेला आहे, तिथे स्थायिक होतात, त्यांना तिथे आपल्या गावातल्या मंडळींना काही संपत्ती किंवा घ्यायची असते, अशा वेळेला त्यांना मदत करू शकू, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊ. आणि तुमच्या डोक्यात कार्यक्षेत्र वाढीचं जे आहे ना ते आमच्या डोक्यात पण आहे, त्याच्यामुळे अशी कोणतीही खबरदारी न घेता कुठली गोष्ट होणार नाही. पण ते पात्र ठेवणं ही पालघर जिल्ह्यामधली पहिली बँक आहे का पतसंस्था आहे का ज्यांनी ही पात्र गाठली. आता जसे जसे दिवस जातात तसं कमी जास्ती होत आहे, पण आमचं लक्ष आहे. आणि आज आपल्याला हा ठराव पाहिजे होता म्हणून आजपर्यंत थांबलेलो. उद्या परवापासून जाऊ. वाढवायचा का नाही वाढवायचा तुम्ही सांगा ना. नाही वाढवायचा, आपलं गावच ठेवू, आपला तालुकाच ठेवू. पण दुसरी गोष्ट अशी आहे, थोडंसं जर तुम्हाला विकास करायचा असेल, मोठी करायचा असेल तर थोडंसं आपलं पण मन थोडंसं ब्रॉड केलं पाहिजे आपण. आणि काही करताना काही नियम कायदे करायचे, त्याच्यात आपण ठेच लागणार नाही याची पण जबाबदारी घेऊ, खबरदारी घेऊ. पण आपण सर्व आलात आणि असेच येत राहा. अजून आम्हाला सूचना नुसती AGM साठी करू नका, AGM सोडून पण तुम्ही आम्हाला सांगा का काय करायला पाहिजे, कारण ही संस्था तुमची आहे, तुम्ही उभी केलेली आहे, आम्ही फक्त तुमचे प्रतिनिधी म्हणून इथे बसलेलो आहोत. आणखी काय करायचं असेल ते सांगा, गावासाठी काय करायचं असेल ते पण हक्काने सांगा, त्याच्यासाठी पण AGM ची गरज नाही. तुम्ही आम्ही मिळून ते सगळे प्रश्न सोडवू. येणाऱ्या काळात असं सहकार्य, असं समाधान आम्हाला सगळं मिळत राहील. आणि आम्ही पण विश्वासाने तुम्हाला सांगतो का तुम्हाला कमीपणा येईल अशी कुठलीही गोष्ट आमच्या हातनं घडणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.